संपादक विलास घारगावकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून आज रात्री 12 वाजल्यानंतर 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन नागपूर नागांच्या नागपूर नगरीमध्ये सुरू होतोय आणि जगातल्या बौद्धांना पुन्हा एकदा प्रबुद्ध व्हा आणि आपला भारत देश प्रबुद्ध करा अशा प्रकारचा संदेश भारतीय संविधान शिल्पकार, उपेक्षिताचा महामान प्रज्ञासूर्य, विश्वरत्न, भारतरत्न, उपेक्षिताचा महानायक, सिम्बल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक असलेला बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संदेश अनुसरण्याचा दिवस म्हणजेच धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे. आणि म्हणूनच की काय, संपूर्ण देश विदेशातून, जगातून बौद्ध अनुयायी, आंबेडकर अनुयायी दीक्षाभूमीकडे येत आहेत आणि मोठ्या उत्साहाने चलो बुद्ध की ओर देखील 5 लाख लोकांना धम्मदीक्षा देण्याचा मानस व्यक्त करून पूजनीय भिक्खू विनयाचार्याच्या नेतृत्वामध्ये उद्या धम्मचक्र गावोगावी, वस्ती वस्तीवर, वाडा तांड्यावर, प्रत्येक बुद्ध विहारामध्ये धम्मदीक्षा अनुप्रवर्तन दिन होणार आहे. आणि प्रत्येक बौद्ध अनुयायी, प्रत्येक आंबेडकर अनुयायी 19वी प्रतिज्ञा आहे. मला हानिकारक ठरणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो आणि मनुधर्म आहे असे मी मानतो. आणि यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी जर आपण असू तर खऱ्या अर्थानं आम्ही कागदोपत्री आमच्या शैक्षणिक दप्तरावर बौद्ध म्हणून भारत राजपत्रातून आणि गॅझेटमधून आम्ही खऱ्या अर्थानं नोंद केली आहे का? धम्म परिषदा किंवा धम्म मेळावे घेतलेले कुठेही अवगत नाही, परंतु कुठेही अवगत नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये 14 ऑक्टोबर 56 पासून जात असताना आज तरी आपण सांगूया की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो बुद्धाचा धम्म त्या धम्माची परिभाषा जर आपण समजून घ्यायची असेल तर जाळण्याचं रसायन म्हणजे बुद्धाचा धम्म आहे. बुद्धाचा धम्म म्हणजे केवळ न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुताच नाही, तर बुद्धाचा धम्म म्हणजे जाती जाळण्याचं रसायन आहे. काल आपण पाहिलं की 23 सप्टेंबर रोजी 26 सप्टेंबर रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी बडोदा शहरामध्ये संकल्प केला होता. त्या संकल्पाचं आत्मचिंतन आपण केलं पाहिजे. बाबासाहेबांनी त्या दिवशी काय अनुभवलं होतं की बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी सयाजीराव गायकवाडांनी दिलेली स्कॉलरशिप घेऊन शिक्षण पूर्ण केलं आणि सयाजीराव गायकवाडांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पदरी जाऊन नोकरी केली. परंतु नोकरी करत असताना दिवसभर बाबासाहेब ज्या खुर्चीमध्ये बसले, ज्या टेबलवरती बसले होते, त्या टेबलवर बाबासाहेबांना एकाही तिथल्या कर्मचाऱ्याने फाईल हातामध्ये दिली नाही किंवा कुठं घोटभर पाणी दिलं नाही, चहा दिला नाही किंवा बाबासाहेब आंबेडकरांना तिथं माणुसकीची वागणूक दिली नाही, सन्मानाची वागणूक दिली नाही. आणि तेवढं थकून भाग साहित्य बाहेर फेकलं गेलं आणि त्यांना विनंती केली की आंबेडकर, तुम्ही आमच्या घरी राहू नका, कारण तुम्ही अस्पृश्य वर्गातले आहात. अन्न मिळत नाही आणि समतेची सन्मानाची वागणूक मिळत नाही. तर बाबासाहेबांनी चिंतन केलं, पिशवी आपली झाडाखाली बसून ढसाढसा रडल्याने चिंतन केलं की हे कशामुळं होतंय, तर हे कशामुळं झालं, हे अपमानाचं जीणं, अवमानाचं जीणं कशामुळं झालं, तर केवळ आणि केवळ अस्पृश्य जातीमुळं झालं. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या दिवशी संकल्प केला होता की या देशामध्ये असलेल्या साडेतीनच्या लढ्याचं नाव होतं जाती अंताचा लढा. म्हणून बांधवांनो, ही बाबासाहेब आंबेडकरांची जाती अंताची लढा आपण समजून घेतला पाहिजे आणि बाबासाहेबाला जे अपमानित केलेलं जीवन नष्ट करायचं असेल, सन्मानाचं जीवन आपल्याला प्रदान करायचं असेल, तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबाचा संदेश आपण जाणला पाहिजे. आणि आपल्या जीवनाला लागलेली हिंदू धर्माच्या जातीची कीड, ती हिंदू धर्म आणि हिंदू जात आपण त्यागली पाहिजे आणि आपण राजपत्रातून आणि गॅझेटमधून खऱ्या अर्थानं आपण बौद्ध झालं पाहिजे. आणि गॅझेटमधून जो माणूस बौद्ध होतो त्याचे SC कॅटेगरीतून रद्द होतोय आणि तो मायनॉरिटीमध्ये येतो. अगदी SC कॅटेगरीला जसं ग्रामपंचायतपासून दिल्लीपर्यंत, संसदेपर्यंत आरक्षण आणि आर्थिक सोयी सवलती आहेत, अगदी तसंच अल्पसंख्याकांना देखील ग्रामपंचायतीपासून दिल्लीच्या संसदेपर्यंत शिष्यवृत्ती आहे, स्कॉलरशिप आहे, अनुदान आहे. आणि म्हणून बांधवांनो, आपण खऱ्या अर्थानं बाबासाहेबाची लेकरं असू, त्या सिम्बॉल ऑफ नॉलेजची लेकरं असू, संविधानकर्त्याची लेकरं असू आणि बाबासाहेबांना आपण जर आपल्या बापाचे बाप म्हणत असू, बाबासाहेबांचे आपण जर अनुयायी म्हणून घेत असू, तर निश्चित आपण सर्वांनी उद्या 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनादिवशी आपण संकल्प केला पाहिजे की पूर्वाश्रमीची जात आम्ही सोडू आणि गॅझेटमधून बौद्ध होऊ आणि खऱ्या अर्थानं जीवनाचा अंतिम श्वास आम्ही बाबा तुझे अनुयायी म्हणून आपण घेऊ. आणि बाबासाहेबाचा जो गाडा आहे, बाबासाहेबाचे जे स्वप्न आहे प्रबुद्ध भारत करण्याचं, ते प्रबुद्ध भारत करण्यासाठी आपण धम्म आचरण केलं पाहिजे, धम्म विचारानं जगलं पाहिजे. आणि मग मला वाटतंय, मी प्रत्येक वेळेस बोलताना बोलत असतो की आंबेडकर अनुयायांनी, प्रत्येक बौद्धांनी आपण केवळ आणि केवळ गळ्यामध्ये पंचशिलेचे स्कार्फ घालून किंवा कपाळाला निळी टिळा लावून किंवा अंगावर शुभ्र वस्त्र परिधान करून किंवा बुद्ध धम्माच्या गाथा आपण सर्व गाथा पाठ करून पोपटपंची बुद्ध धम्माचं आचरण करणे म्हणजे खऱ्या अर्थानं आपण बौद्ध नाहीत, असा माझा दावा आहे. कारण बांधवांनो, बाबासाहेबांनी धम्मदीक्षा घेतल्यानंतर त्या ठिकाणी बाबासाहेबांना जगातल्या पत्रकारांनी विचारलं होतं की सांगा बाबासाहेब की हिंदूचे पुजारी हे भगव वस्त्रधारी, जटाधारी, दाढीधारी असतात, मुस्लिमाचे पुढारी हे दाढी लांब वाढलेली असते, डोक्यावर टोपी असते आणि हिरवा झबला त्यांच्या अंगावर असतो. तशा अर्थ ख्रिश्चनाचे आपण घेतले तर ख्रिश्चनाचे पादरी हे अंगावर पूर्ण झबला पांढरा शुभ्र घातलेला असतो, गळ्यामध्ये अधिक चिन्हाचं ताईत घातलेलं असतं. आणि मग अगदी तसं मग बौद्ध कसं आम्ही ओळखायचं? त्यावेळेसचं चिंतन आपण, ती व्याख्या आपण जर लक्षात घेतली, ती बाबासाहेबांची दूरदृष्टी लक्षात घेतली तर बांधवांनो अर्थविषद केला तर आपल्याला लक्षात बसेल की बाबासाहेबांनी सांगितलं होतं, या पृथ्वीतलावरचा जो कोणी माणूस शील सदाचाराचं व्रत धारण करतो, शील सदाचाराचं आचरण करतो, तोच खऱ्या अर्थानं बौद्ध आहे. आणि हे विधान आपण लक्षात घेतलंच पाहिजे. असं तर हे धम्माचं परिशुद्ध आचरण आपण केलंच पाहिजे, परंतु हे आचरण करत असताना आपण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे की जगामध्ये बोधिसत्व अनेक होऊन गेलेले आहेत, परंतु अपवाद मात्र भारतीय संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ आपल्याला धम्मदीक्षा दिली नाही, तर धम्मदीक्षा देत असताना बाबासाहेबांनी स्वप्नवराशी बाळगलं होतं की यापूर्वी लाखो भिक्षूंच्या कत्तली झाल्या आणि एका भिक्षूचं मुंडकं द्या आणि 100 मोहरा बक्षीस म्हणून घेऊन जा, अशा या आव्हानातून त्या देशामधला बौद्ध धर्म संपुष्टात आणला होता. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा बौद्ध धर्माचं प्रतिष्ठापना करत असताना 14 ऑक्टोबर 56ला बाबासाहेबांनी आपल्याला धम्मदीक्षा दिली आणि धम्मदीक्षासोबत स्वतः पूजनीय भिक्खूच्या नेतृत्वाखाली धम्मदीक्षा घेतली आणि लाखो अनुयायांना मात्र भिक्षूंना धम्मदीक्षा देव दिली नाही, तर मात्र त्यांनी आपल्याला धम्मदीक्षा ही बाबासाहेबांनी स्वतः शुभ्र वस्त्र परिधान करून आपल्याला दिलेली आहे. आणि मग ही शुभ्र वस्त्र परिधान करून दिलेली जी धम्मदीक्षा आहे ती आपण लक्षात घेतली पाहिजे की उपासकाने उपासकाला धम्मदीक्षा द्यायची आणि उपासकाने उपासकाला धम्मदीक्षा देऊन केवळ आपण फक्त पोपटपंची धम्म जगण्यापेक्षा आपण सर्वांनीच धम्म हा जगायचा आहे, वाचरण करायचं आहे आणि 22 प्रतिज्ञेचं पालन आपण करायचं आहे. मग हे 22 प्रतिज्ञा काय आहेत आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या 22 प्रतिज्ञा म्हणजे की शुद्ध जीवन जगायचं आहे आणि सर्व अंधश्रद्धा त्यागायच्या आहेत आणि विज्ञानाला अनुसरून जो धम्म आहे तो धम्म आपण जगायचा आहे, अशा प्रकारचा बाबासाहेब आंबेडकरांचा विचार होता. आणि जो शुद्ध धम्म जगतो तोच खरा प्रबुद्ध होतो आणि एक एक प्रबुद्ध अनुयायी झाला तर भारत देश प्रबुद्ध होईल. भारत देश प्रबुद्ध झाला तर या देशामध्ये बाबासाहेबांनी ही माणसाला अर्पण केलेली संविधान हे आपलं मजबूत होईल, सुदृढ होईल, दृढ होईल आणि पुन्हा आपल्या भारत देशातील लोकशाही सक्षम होईल आणि खऱ्या अर्थानं भारत प्रबुद्ध राष्ट्र बनून जगाचा गुरु, विश्वगुरु भारत होणार आहे. आणि विश्वगुरु भागाचा होत असताना मात्र केवळ आणि केवळ बुद्ध विचारानेच भारत विश्वगुरु होणार आहे, अन्यथा भारत जगामध्ये विश्वगुरु कदापि होणार नाही. आणि म्हणून बांधवांनो, बाबासाहेबांनी दिलेले हे संविधान आपल्याला जपायचं असेल, बाबासाहेबांनी दिलेलं हे, बाबासाहेबांनी आपल्या भारताला काय दिलेलं आहे तर एक दिलेलं आहे की हे संविधान, भारतीय संविधान. दुसरं दिलेलं आहे देहू रोडला बसवलेली बुद्धाची मूर्ती की 33 कोटी देवांनी तुमचं भलं झालं नाही तर तुमचं भलं केवळ या बुद्ध विचारानं होणार आहे. म्हणून हे बुद्धाची प्रतिमा तुम्ही बसवा आणि त्या बुद्धाला वंदन करा, अभिवादन करा, पंचांग प्रणाम करा. बुद्धाला तुम्ही पूजू नका, कारण पूजन म्हटल्यानंतर मंदिराकडे जाता. म्हणून बुद्धाला अभिवादन करा, बुद्धाला वंदन करा, बुद्धाला पंचांग प्रणाम करा. अशा प्रकारचा संदेश आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. म्हणजे एक तुम्हाला भारतीय संविधान दिलं, भारताच्या समृद्धीसाठी, भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या सन्मानासाठी आणि मूलभूत अधिकारासाठी. दुसरं तुम्हाला काय दिलं तर दुसरं देहूरोडला बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना केली. आणि तिसरं तुम्हाला काय दिलं? तिसरं तुम्हाला धम्मदीक्षा दिली. कारण बाबासाहेबांना हा भारत देश 6,500 जाती जळून नष्ट झालेला आणि एक जातीचा प्रबुद्ध भारत झालेलं पाहायचं स्वप्न होतं. आणि म्हणून आपण सर्वांनी उद्या 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनी बाबासाहेब आंबेडकरांना, बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांना आणि उद्या भविष्यातील मैत्रेय बुद्धाला अभिवादन करत असताना आपण संकल्प करूया की आपण आचरणाने प्रबुद्ध होऊया आणि एक एक अनुयायी प्रबुद्ध झाला तर पुन्हा आपण भारताला प्रबुद्ध करूया आणि भारताला प्रबुद्ध करून जग प्रबुद्ध करूया आणि जगाच्या समृद्धीसाठी, जगाच्या शांतीसाठी, जगाच्या समतेसाठी, जगाच्या सन्मानासाठी बुद्धाचा धम्मच आपल्याला औषध म्हणून ठरणार आहे. आणि तो धम्म आपण चराचराचं मंगल करण्यासाठी बुद्ध धम्माची मंगलमैत्री आपण विश्वाला देऊया, अशा प्रकारचा संकल्प करूया आणि खऱ्या अर्थानं आपण प्रबुद्ध होऊया. हेच खरे बाबासाहेब आंबेडकरांना, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला, विश्वरत्नाला, प्रज्ञासूर्याला आणि उपेक्षिताच्या महानायकाला, सिम्बॉल ऑफ नॉलेजला आणि उद्याच्या मैत्रेय बुद्धाला कृतिशील विचाराचे अभिवादन असेल. एवढेच विचार आज या ठिकाणी ठेवतो आणि Ujjwal Bharat न्यूज चॅनलमधून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण या Ujjwal Bharat न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आंबेडकरी विचार पेरत चला आणि आंबेडकरी विचाराचे किंवा बौद्ध विचाराचे, लोकहिताचे जर काही व्हिडिओ असतील, जर काही संग्रही असतील तर निश्चित आपल्या या 8793309315 या व्हॉट्सअपवरती पाठवून द्या आणि वेळोवेळी आपल्या या Ujjwal Bharat चॅनलला लाईक करत हे चॅनल आपल्या घराघरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा, एवढेच या ठिकाणी सांगतो. तमाम विश्वातील आंबेडकरी बौद्ध बांधवांना 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या लाख लाख मंगलकामना देऊन आपण सर्वांनी जीवनाच्या अंतिम श्वासापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून 22 प्रतिज्ञा जगत आणि बुद्धाचा धम्म जगत चराचराचे मंगल करणाऱ्या धम्मपथावरून निरंतर चालूया आणि मंगलमैत्री बुद्धाची या जगामध्ये जाती धर्माच्या भिंती तोडत आपण विस्तृत असं करत वाटूया, हाच या ठिकाणी संकल्प करू आणि याच ठिकाणी आपण थांबूत. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.